नमस्कार मित्रहो, स्कॅम्स अँड रिॲलिटी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रशासनामध्ये होणारे घोटाळे आणि सर्वसामान्यांवर होणारा अन्याय या संदर्भात आवाज उठवण्यासाठी आपण नेहमीच व्हिडिओ तयार करत असतो. असे व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असल्यास खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबा आणि बाजूचे घंटेचे बटन दाबून ऑल म्हणा. आजचा विषय आहे स्पर्धा परीक्षांमध्ये जशा ऑफलाईन परीक्षा बंद झाल्या आणि ऑनलाईन परीक्षा सुरू झाल्या, तर ऑनलाईन परीक्षांमध्ये सुद्धा कॉपीचे ऑनलाईन प्रकार आलेले आहेत, नवनवीन प्रकार आलेले आहेत. तुम्हाला माहितीच असेल की जिल्हा परिषदेच्या परीक्षा असोत किंवा 4000 पदांची जी काही तलाठी भरती निघाली होती की ज्यासाठी सुमारे 12,000 उमेदवारांनी अर्ज केले होते, ती पूर्ण परीक्षा वादाच्या भोवऱ्यात सापडल्या आहे. कारण जे तलाठी होऊन तुमच्या गावामध्ये येणार आहेत ते सर्व कॉपी बहादर येणार आहेत. एकही असा उमेदवार नसणार आहे की जो तलाठी आला आणि तो स्वकष्टाने अभ्यास करून तलाठी झालेला आहे. कारण तलाठी भरतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर घोटाळा झालेला आहे, ह्या आज उघड झालेलंच आहे. पण सरकार अद्यापही ती भरती करून 12 लाख जे उमेदवार आहेत, प्रामाणिक उमेदवार, त्यांच्यावर अन्याय करत आहेत. फक्त 4000 कॉपी बहादरांसाठी 12 लाख उमेदवारांच्या रात्रंदिवस मेहनत केली, अभ्यास केला, त्या लोकांना अंधारात लोटण्याचा, त्यांच्या आशा अपेक्षांवर पाणी फिरणारा हा अन्याय भाजप सरकार करत आहे. बरं, तलाठी भरतीमध्ये हा प्रकार झालाच, पण दुसऱ्याही परीक्षांमध्ये असा गैरप्रकार होतो. ऑनलाईन परीक्षा होतात, ऑनलाईन परीक्षांमध्ये ऑनलाईन कॉपी केली जाते. धाराशिव जिल्ह्यामध्ये 17 ऑगस्ट ते 24 सप्टेंबर 2023 या कालावधीमध्ये तलाठीची प्रक्रिया पूर्ण झाली. तर या तलाठी भरतीमध्ये संगणक हॅक करून परीक्षा देण्यात आलेल्या आहेत आणि लोकांना, उमेदवारांना परीक्षेमध्ये उत्तीर्ण करून त्यांना तलाठी म्हणून नियुक्त करण्यात आले आहेत. म्हणजे लवकरच त्यांच्या नियुक्त्या होणार आहेत. तर धाराशिव जिल्ह्यामध्ये परीक्षा केंद्र होतं आणि धाराशिव जिल्ह्याच्या, म्हणजे काही लोक त्याला उस्मानाबाद जिल्हा म्हणतात, त्या परीक्षा केंद्राच्या संगणकाची चावी लातूर जिल्ह्यामध्ये होती. लातूर जिल्ह्यामध्ये मधून ते संगणक ऑपरेट केले जायचे, चालवले जायचे, तिथून पेपर सोडवले जायचे. उमेदवार कुठं? धाराशिव जिल्ह्यामध्ये परीक्षा केंद्रांवर, पण ती परीक्षा देत होतं लातूर जिल्ह्यामधले काही केंद्र चालक, जे स्पर्धा परीक्षेचे जे अभ्यासक्रम चालवणारे खाजगी शिकवणीचे वर्ग असतात, ते लातूर जिल्ह्यामधून ह्या परीक्षा देत होते. आणि हे फक्त धाराशिव जिल्ह्यात झालं नाही किंवा लातूर जिल्ह्यात झालं नाही, प्रत्येक जिल्ह्यामध्ये तलाठी घोटाळा झालेला आहे. आणि तुमच्या गावात येणारे तलाठी हे कॉपी बहादर येणार आहेत, हे लक्षात घ्या आधी. कारण का तिघाडी सरकार ही परीक्षा रद्द करत नाही. 12 लाख उमेदवारांना अद्यापही न्याय मिळालेला नाही. आणि हेच सरकार आता म्हणणारे निवडणुकांमध्ये की आम्ही पारदर्शक पद्धतीने परीक्षा राबवतो आणि एवढे एवढे तलाठी प्रत्येक गावात दिलेला आहे आणि महसूल खात्याला तुमची कामं होत नव्हती म्हणून महसूल खात्याला हातभार लावलेला आहे, तुमची कामं करून देण्यासाठी तलाठी नियुक्त केले आहेत. पण कोणते तलाठी, तर कॉपी बहादर तलाठी तुमच्या गावामध्ये येणार आहेत. तर लक्षात ठेवायचं मित्र हो, तुमच्या गावात येणारा तलाठी आणि निर्बुद्ध असेल, फक्त कॉपी बहादर असेल, हे कायम लक्षात ठेवा. पूर्वी ज्या ऑफलाईन परीक्षा व्हायच्या त्यामध्ये कॉपीचे प्रकारसुद्धा ऑफलाईन व्हायचे. जसं की ज्या केंद्रावर परीक्षा होते पेपर कोरं सोडून जाण्याचं प्रमाण असायचं, मग ते पेपर नंतर लिहिले जायचे किंवा कुठला तरी दुसराच उमेदवार बसवला जायचा, हॉल तिकीटवर दुसऱ्याचाच फोटो आणि परीक्षेचा उमेदवार दुसराच, आणि अशा प्रकारे कॉपी केली जायची किंवा केंद्रच विकत घेतली जायची. आणि काही लोकांना तेथील जे सुपरवायझर पर्यवेक्षक असायचे परीक्षा घेणारे तेच मदत करायचे. अशा प्रकारे नोकऱ्या दिल्या जायच्या. पण आता ऑनलाईन परीक्षा होत असल्यामुळे कॉपीचा प्रकारसुद्धा ऑनलाईन झालेला आहे. जिल्हा परिषदेच्या, महानगरपालिकेच्या जेवढ्याही भरत्या होतात सर्वच भरती प्रक्रियेमध्ये कॉपी सर्रास चालते आणि ज्यांचा वशिला असतो, ज्यांचा पैसा असतो तेच सरकारी नोकरीला लागतात. हे पूर्वीही होत होतं ऑफलाईन परीक्षांमध्ये आणि ऑनलाईन परीक्षांमध्ये सुद्धा तोच प्रकार होत आहे. आता कृषी विस्तार अधिकाऱ्याच्या परीक्षा झाल्या. नांदेड जिल्ह्यामध्ये विष्णुपुरी तालुक्यात कृषी विस्तार अधिकाऱ्याची परीक्षा झाली 10 ऑक्टोबर 2023 रोजी. केंद्राचं नाव होतं होरिझन इंटरनॅशनल स्कूल विष्णुपुरी. येथील या केंद्रावर काय झालं होतं, किरण साहेबराव पोळे, गजानन श्रीरंग लोहाटे हे राहणार होते खापरखेड्याचे, वसमत तालुका, जिल्हा हिंगोली. हे दोघंजण परीक्षा द्यायला गेले आणि यांनी अशाच प्रकारे हायटेक कॉपी केली, ऑनलाईन कॉपी, आणि ही परीक्षा झाली. हा प्रकार उघडकीस आला. सर्व काही ऑनलाईन उपलब्ध असताना सुद्धा नांदेड ग्रामीण पोलीस ठाण्यात आत्ता गुन्हा नोंद झालेला आहे. मग हा गुन्हा नोंद होण्यासाठी उशीर करण्यास कारण काय असावं, हा प्रश्न सर्वसाधारण MPSC परीक्षा देणाऱ्या, स्पर्धा परीक्षा देणाऱ्या सर्व उमेदवारांना पडलेला आहे. पोलिसांनी जाणून बुजून हा गुन्हा नोंद करण्यास उशीर केला का, की नांदेड जिल्ह्याचे जे काही कृषी विकास अधिकारी आहेत विजय वेत्तीवार यांच्या दबावामुळे हा गुन्हा नोंद झाला नाही. कृषी विस्तार अधिकारीच्या परीक्षांमध्ये कृषी खात्यातील बडे बडे अधिकारी अडकलेले आहेत. मग तिथले अधिकारी विजय वेत्तीवार म्हणून आहेत, त्यांनी नोंद करायला उशीर केला का? आता विजय वेत्तीवार यांच्याकडे संशयाची सुई सर्व उमेदवारांची फिरते. विजय वेत्तीवार हे या लोकांना कसं वाचवतात किंवा कसं शिक्षा देतात हा तर बघण्याचा मुद्दा आहेच, पण नांदेड जिल्ह्यामध्ये असे प्रकार होत असताना तिथले मुख्य कार्यकारी अधिकारी काय करतात? विजय वेत्तीवार यांच्यासारखे लोक कसे आहेत, प्रामाणिक आहेत की अप्रामाणिक आहेत, हे आता तपासून बघावं लागणार आहे. सर्वसाधारण उमेदवार जे असतील त्यांनी आपल्यापर्यंत अशी माहिती पोहोचवावी, कुठला अधिकारी भ्रष्ट आहे कुठला काय, आपण व्हिडिओ तयार करत राहू. आणि तुमच्याकडे जर अशी माहिती कुठल्याही पद्धतीने असेल तर पुराव्यासहित मला माहिती पाठवावी. तर माहिती कशी पाठवावी, खाली Description मध्ये आणि अबाउट सेक्शनमध्ये आपले काही व्हॉट्सॲप, टेलिग्राम, फेसबुकचे ग्रुप आहेत, त्या माध्यमातून तुम्ही आपल्याशी संपर्क करू शकता. तुमचं काही म्हणणं असेल या गैरप्रकारासंदर्भात तर खाली कमेंट नक्की करा, तुमचं मत नक्कीच मांडा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा.